नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर जयूच्या किचनमध्ये आणि जयूच्या नवीन ब्लॉगमध्ये माझ्या मनापासून सर्वांचं स्वागत आहे. तर माझं चाललेलं आहे नाश्त्याचं, सकाळ सकाळची वेळ आहे आणि उडायला लागले एक मिनिट. तर हा व्हिडिओ मी मजबूरन टाकत आहे, आता मला टाकण्यास मजबूर केलं आहे, ते पण बघा व्हिडिओ. कारण एक मिनिट, प्लेट उडायला लागले ना, गायूला खवा बनायचं चाललंय. गायूला आणि अभि पप्पा आंघोळ घालतात, आज संडे आहे ना, त्यामुळे पप्पांना टाइम आहे. मग गायू आता जाऊ सचून. तर आता पप्पांनी मालिश केली गायूला तेल लावून आणि आता तिला आंघोळीला नेलंय. मग आता तिचं खवा चालू आहे इकडं. ती आंघोळ करून येस्तवर मी तिचं बनवून घेत आहे. पण पिलूचं केस धुयात आहेत. पिलू जरा पिलूची केस धुते आहे का, लाईनीनं उभा राहिले तिला मैं जल्दी करूंगी. टावेल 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 बिल आंघोळीला रेडी आहे पिलू. आणि त्यासाठी दोघी बहिणीला संगतीला म्हटलं की बारकं म्हणतंय नाही म्हणजे अकेले को प्यार करना पप्पा, बस मेरे पप्पा आहे. रात्री तर लई गडबड केलेली आहे रात्री, नाही तू छुना ही नाही मला, मेरे पापा ही मुझे छुएंगे, तू प्यार नहीं करती, तू प्यार नहीं करती मैं तुझसे, आपसे आपसे असं म्हणून करते. तू बोली नहीं नहीं आप मुझे प्यार नहीं करते, मैं बस पप्पा से प्यार करता हूँ म्हणती आणि झोपली. एक दिवस आजकाल माझ्या हातावर येणं झाले, नुसतं पप्पा पाहिजे. तर चला गाईचं खवा बनवून रेडी आहे. तर आनंद आहे, माझं बाळ लई खुश आहे. तर मी घेते सर्व घेऊन आणि बोलते 2 मिनिटं, जास्त वेळ घेत नाही. आणि मजबूर पिलू आता आंघोळीला. किशा मैं नला दो तुम्ही ए किशू
रुको रुको, ऊपर साबुन है.
<laughs> किशा मैं आऊ पंडित, तुम्ही बाहेर या. बघितलं का? ए किशा कुठे गेली, एवढी शांत झाली? आ जाओ किशी. क्यों? चल पप्पा जा रहे ड्यूटी, मैं आ रही हूँ अभी, आ जाऊं. बघितलं का, मी जोरात बोलली की येईल म्हणून मम्मी, ते आवाज पण काढायला झाले. त्याला खवा घेतलाय, प्लेट थंड होण्यासाठी ठेवते. ते बघा आपल्याला आवाज येईल म्हणून मी दरवाजा बंद करत आहे आणि मोबाईल घेतला, ते पण कुणीच मला हा व्हिडिओ टाकण्यास मजबूर कुणी केलंय आणि का टाकते, कळकळीची तळतळीची विनंती मला बघवत नाही, मला खूप बेकार वाटतं. तर माझ्या चॅनलवर मी चाललेली आहे, तुम्ही बघू शकता हे Rajshri Jayshri sisters चॅनलवर. काल मी ह्याला म्हणजे कोमलताईंचा व्हिडिओ बनवला होता ना, त्यातच बघा कालचाच मला शाळेत का ना, हां आता मी सांगते, ठीक आहे.
एक मिनिट. मी काल कोमलताईंचा 6:30 वाजता फोन आला. मी एवढी झोपली, मला काहीच कळालं नाही. आणि दादांचा एवढा मेसेज, दादांचं नाव पण मग सांगते, उद्धव, उद्धव आहे भिशे, उद्धव भिशे ID आहे दादांची. तर दादांचं कोण चॅनल नाही, काय नाही. हा, दादांचं चॅनल नाही. तर एक मिनिट, परत गेलं, सांगते मी, एक मिनिट. तर दादांना मी रिप्लाय दिले काल. दादांची कमेंट बघा. ताई, तुम्ही माझी हां तुम्ही बहीण म्हणून मला डॉक्टरचा नंबर द्या प्लीज. तर दादा, तुम्हाला मी उत्तर देते. दुसरी कमेंट, ताई, मी बघत आहे कोमलताईचे व्हिडिओ. ताई, माझी पण हालत कोमलताई सारखीच आहे. डॉक्टरचा नंबर द्या ना. ताई, माझी छातीत खूप दुखते आणि माझी मला लय बेकार वाटलं ना. रात्री 11:30 वाजता तुम्ही 11:45ला मी उत्तर एकच कमेंटला दिली, कारण नेटवर्क चालं ना. असं छातीत दुखण्याचं म्हणलं ना, मला खूप बेकार वाटलं. आणि माझं शरीरात खूप आग आहे, मला डॉक्टरचा ॲड्रेस मिळेल का? तर दुसरं आहे ताई, माझ्या मावशींचे माझे रोजचे रुपाली, हां, रुपाली ताई, सॉरी, रुपाली ताईंचा मला कमेंट आहे. अरे यार, डबल डबल दिलंय मी त्यांना, कसं काय झालंय काय माहीत रुपाली ताईंना. असं होतंय बघा, काय ना काय झालेलं आहे. तर रुपाली ताईंना सांगितलं, राजश्री पासून मी तुम्हाला ओळखते आणि सर्व काही पुरस्कार म्हणजे त्यांनी घेतलंय कोमलताईंचं, म्हणजे हे घेतलंय ना, घेऊन मी कोमलला बरी करणार आहे, काळजी नको करू. मनापासून धन्यवाद रुपाली ताई, खूप आनंद भेटला. एक 12 वर्षापासून माणूस एवढा तडपडतोय, तो कोण लेडीज असो, लहान बाळ असो या पुरुष असो, कुणीही असो, लय आनंद होतो. तर बहीण ताईनी बहीण मानली, ठीक आहे, कोमलताईला बहीण हाय का विचारलं कोमलताईला रुपाली ताईनी, तर नाही, आजपासून मी तुझी बहीण आहे. तर मला खूप आनंद झाला. कोमलताई सांगत होत्या मला रुपालीताईनी बहीण मानलं. परत रुपालीताईची दुसरी कमेंट आहे, राजश्री पासून जयश्रीताई मी तुम्हाला ओळखते आणि मी सर्व पुरस्कार घेऊन कोमलला बरी करणार. धन्यवाद ताई. तर अजून उद्धव दादाचा मला हां, उद्धव दादांचं कमेंट आहे, त्यांच्याबद्दलच केलाय हा. खूप कळकळ छातीत दुखतंय, सेम आपलं कोमलताईंसारखी कंडिशन आहे. तर दादा, मी तुम्हाला सांगते काय करायचं ते नक्की आणि डॉक्टरचा कसा ॲड्रेस घ्यायचा आणि काय ते सर्व माहिती देते. आणि दादासारखे कोमलताईंसारखे खूप आहेत, तर व्हिडिओ पण आपल्या कोमलताईंचे शेअर करा आणि व्हिडिओ वॉच करत राहावा कोमलताईंचे, मग त्यातनं माहिती भेटेल. डॉक्टर स्वतःहून सगळी त्यात व्हिडिओमध्ये बनवायला सांगते. तर तुम्ही व्हिडिओ बनवायला मना करू नका. कोमलताईंना रोज व्हिडिओ टाकू द्या, त्यांचा खर्च आहे.
आणि त्यांचे व्हिडिओ बघा, त्याच्यातून आपल्या घरात कोण असेल, आसपास असतील तसं पायाने, हाताने, शरीराने कुठं अद्दू, तर तिथं आपण ते सांगू शकतो की चला बारामतीमध्ये हे असं असं कोमलताईंचं इतक्या वर्षाचं दुखणं होतं ते बरं झालं. दुखणंच म्हणायचं नाही, इतकं भयानक आहे कोमलताईंचं. तर आपण कुणाला मदत करत असेल, कोमलताईंचा व्हिडिओ नक्कीच वॉच करत राहावा, सर्व व्हिडिओ बघत राहावा. तर कोमलताईची हालत माझी हालत सेम आहे. तर दादांचा आहे. दादा मी तुम्हाला सांगते, उद्धव दादांना तर त्यांचा कोणा चॅनल नाही काय नाही, मी आता पाहिलं दादांचं, माझ्या कालच्या व्हिडिओमध्ये जाऊन बघू शकता. तर उद्धव दादा तुम्हाला मी सांगते आणि रुपाली ताईंना पहिलं सांगते. रुपाली ताई मनापासून धन्यवाद. आणि ताई जेव्हा पण कोमलताई येतात मोटिवेट करा. डॉक्टरबद्दल पण सांगत होती ताई, मला स्वतःहून व्हिडिओ बनवायला सांगितलं, कारण बरोबर आहे, त्यांनी स्वतःहून जबाबदारी दिली. काल 6:30 वाजता मी जशी उठून खाली बसलेली, फक्त बसलेली बेडवरनं शेकत हिटरपाशी जाऊन, तेवढ्यात कोमलताईचा फोन आला. फोन आला, मी उचलला, तेव्हा आवाज नाही आला, कट केला. माघारी करते तर कोमलताई पण करत होत्या, कारण परत मी केला, मी उचलला कोमलताई. मी म्हटलं ताई उठले हो, बोला की. तर झोपला होता का, इतक्या उशीर उठता? मी म्हटलं कधी झोपत नाही, कधी झोपते मी. म्हटलं ताई मी आता <coughs> आज झोपलेली, काय माझं शरीर लई दुखत होतं. तर म्हणले होय ठीक आहे. तर म्हणले ताई, बोलत बोलत म्हटलं ताई उद्धव दादांचं असं असं डॉक्टराचा ॲड्रेस वगैरे मी सांगते, तर मी तुम्हाला सांगते म्हटलं दादा तुम्हाला. तर कोमलताईशी बोलणं झाल्यावर कोमलताई बोलल्या होय का ताई, मी पण आता जेवण हे करते, माझं भांडी तशी 6:30 वाजता. म्हणले मला शरीरा माझं पण गोळ्या खाल्ल्या की उठ वाटत नाही, मला माहीत आहे गोळ्या खाल्ल्या की उठ वाटत नाही, तर आराम करा म्हटलं. बोलत बोलत कोमलताईने सगळे भांडी घासले आणि म्हटलं आता घरात खायला मागत होती सोनू पिलू म्हणून म्हटलं ठेवते फोन. आणि जेव्हा मी कोमलताईंना विचारलं डॉक्टराचं नंबर ॲड्रेस मागते ताई काय करू, तर तुम्हाला माहीत आहे डॉक्टराचा आपण नंबर दिला तर डॉक्टर काय नॉर्मल नसते, त्यांना किती परेशानी होईल. तर उद्धव दादांना मी हे सांगत असणार आहे, कोमलताईच्या कम्युनिटी पोस्टमध्ये जाऊन बघत जावा. कम्युनिटी पोस्ट त्यांनी कम्युनिटी पोस्ट टाकलेली आहे, कम्युनिटीमध्ये पोस्ट केलेली आहे की असा डॉक्टरचा हिथं डॉक्टर आहे, हे डॉक्टर आहे, कुठल्या गावात आहे, कुठलं गाव, सर्व त्यांनी सगळी माहिती व्हिडिओमधनं पण दिलेली आहे. कम्युनिटी मी विचारून घेतलं ताई कसं हो, त्या म्हटलं की माझ्या कम्युनिटीवर मी पोस्ट केलेली आहे ताई सर्व काही लिहून. तर उद्धव दादांना हेच म्हणणार आहे, उद्धव दादा तुम्ही कोमलताईंची कम्युनिटी जाऊन चेक करा आणि तिथं पोस्ट केलेली आहे ताईंनी, आणि तिथं जाऊन पूर्ण तुम्ही डिटेल घेऊ शकता. कारण डॉक्टराचा नंबर तर नाही भेटणार तुम्हाला, दवाखान्याचं नाव भेटून जाईल, ॲड्रेस, की तुम्ही तिथपर्यंत पोचू शकता. दादा आपण फोनवर कुठली गोष्ट बोलू शकत नाही डॉक्टरावर. आणि हां, जसं की मी विचारलं, आता कुठलंही नॉर्मल डॉक्टर असला तरी नंबर देऊ शकत नाही दादा. तर ॲड्रेस दवाखान्याचा सगळा दिलेला आहे ताईनी आणि व्हिडिओमध्ये बोललेला आहे, डॉक्टरचा स्वतः व्हिडिओ बनवायला लावलेला आहे. तर कोमलताई एक गोष्ट बोलल्या की ताई, मी लई भेत रडत, मन रडत, दुःखी करत मी चाललेली. तर मला डॉक्टरांनी तिथं जाऊन मला असं वाटत होतं माझं पैसे कुठनं आणायचं, काय करायचं, हे पण डॉक्टर असंच बोलणार, रुपाली ताई बोलते तर मी चालले. आणि जाऊन जे डॉक्टरांनी त्यांनी जे सांगितलं की तुम्ही स्वतःच्या पाया उभं राहणार, जे गोष्टी काय आहेत ते ते बोलतील तुम्हाला, जे सांगितलं डॉक्टरांनी, तेव्हापासून कोमलताई इतक्या हसायला लागलेत ना, त्यांचा खुशीचा ठिकाणाच नाही. देव करो त्यांना लवकरात लवकर हीच खुशी त्यांची शेवटपर्यंत खुशीचाच दिवस बने, इतका लवकर त्यांच्या पाया उभी राहील अशी मी प्रार्थना करते. आणि काल त्यांचं ऐकलं ना, म्हणजे असं ऐकलं की बरं वाटतं. तर त्यांची आता हाशीच बंद होईना, त्या हाशीसाठी त्यांच्या कुटुंबात खुशी ठेवण्यासाठी मी कम्युनिटी पोस्ट केलेला आहे ताईंचं स्कॅनर, ज्याला जेवढं होतंय त्यांनी प्लीज मदत करा, ठीक आहे. आणि जाऊन कोमलताईचे व्हिडिओ बघा. आणि उद्धव दादा, तुम्ही उद्धव दादा आपले कोमलताईसारखे माझे बहीण भाऊ कुणीही असेल तर कोमलताईंचे पहिले व्हिडिओ वॉच करा. वॉच करून त्यांच्यात बघा किती सुधार येतोय, कसा येतोय. त्यांनी ॲड्रेस दिलेला आहे, जाऊन भेटायचं असलं तर तुम्ही भेटू शकता. कम्युनिटी त्यांची पोस्ट केलेली ती चेक करा आणि तिथून घ्या. आणि आपलं तुम्ही जाऊन बारामतीमध्ये आहे तर जाऊन दाखवू शकता. आणि जेव्हा लाईव्ह येतील कोमलताई या त्यांच्या व्हिडिओमध्ये तिथं कमेंट करा तुम्ही, तुम्हाला तिथून ते सगळे डिटेल सांगत राहील. लाईव्हमध्ये गेला तर चांगली डिटेल भेटून जाईल त्यांच्या. तर माझ्यापाशी इथं नेटवर्क पकडत नाही, कधी पकडतं पकडत नाही, त्यामुळं व्हिडिओ मी कधी तुम्हाला कमेंटला उत्तर लवकर नाही दिली तरी मी मजबूरन तुमच्यासाठी हा व्हिडिओ टाकला आहे, कारण छातीत दुखतंय आणि माझं लय बेकार. जाऊन तुम्ही 10-12 कमेंट आहे, एक दोन नाही उद्धव दादांची, त्यामुळं. आणि रुपालीताई काळजी घ्या कोमलताईची, ठीक आहे. जबाबदारी घेतली, जबाबदारी पार करा माझी बहीण तुम्ही कोमलताईची, ठीक आहे. मनापासून धन्यवाद आणि सगळेजण प्रार्थना आशीर्वाद नक्कीच करा, जेवढं होईल तेवढं कोमलताईला मदत करा. तर ठीक आहे, काळजी घ्या, धन्यवाद.